श्री खंडेराव महाराज यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बैलगाडा शर्यतीचे आयोजन श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. श्री खंडेराव महाराज यात्रा ही जेजुरीनंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा म्हणून त्याची ओळख आहे. खंडेराव महाराज यात्रेत कुस्ती, तमाशा आणि बैलगाडा शर्यतीला तितकेच महत्त्व आहे, जितके शेकडो वर्षांची परंपरा आहे. दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून बैलगाडा मालक आपल्या बैलगाडा घेऊन शर्यतीसाठी येतात. सर्व नियम अटींचे पालन करून श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटीच्या वतीने या स्पर्धा आयोजित केल्या जातात.
ओझर यात्रा कमिटीने प्रशासकीय सर्व अटी शर्ती पुऱ्या करून आणि शासनाच्या नियम घालून दिलेल्या व परवानगीच्या सर्व नियमानुसार या आजच्या बैलगाडा शर्यत भरवलेल्या आहे. नाशिक जिल्ह्यातून नाही तर आधी जिल्ह्याच्या बाहेरून देखील पंचक्रोशीतले सगळे शेतकऱ्यांचे खेळ इथं आज उपस्थित आहे. प्रशासनाने ओझर नगर परिषद, पशुवैद्यकीय अधिकारी देखील इथं पेंडॉलमध्ये आहेत. त्यांच्याकडनं रीतसर शासनाच्या नियमाप्रमाणे नोंद करून जनावरं खेळवली जातात. परंतु मी या माध्यमातून प्रशासनाला ही विनंती करतो, सरकारपर्यंत ही विनंती केली पाहिजे की शेतकरी हा अगदी स्वतःच्या मुलापेक्षा जास्त आपल्या या जनावरांचा जोपासन करतो, परंतु शासनाने ज्या अटी नियम शर्ती घालून दिलेल्या आहेत त्या प्रत्यक्ष प्रशासनाने ग्राउंडवर उतरून त्याचं बघावं आणि त्यात जे घालून दिलेल्या अटी शर्ती आहे या थोड्या कमी कराव्यात आणि थोडीशी मोकळी श्वास द्यावा आणि जेणेकरून ही महाराष्ट्राची पारंपरिक संस्कृती आहे, या संस्कृती ही पारंपरिक पिढ्यानपिढ्या पुढे चालेल. प्रशासनाला ओझर यात्रेच्या निमित्ताने आलेल्या सगळ्या बैलगाडा मालकांच्या वतीने विनंती करतो की आपण प्रशासनाने आमच्या विनंतीला मान देऊन किंवा आमच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात आणि जे काही निर्बंध घातले आहेत ते थोडे शिथिल करावेत. खेळ खेळासारखा झाला पाहिजे. एवढं यात्रा कमिटीच्या वतीने आलेल्या बैलगाडावाल्यांच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो व ओझर यात्रा कमिटीच्या वतीने आलेल्या सगळ्या बैलगाडा मालक व प्रेक्षकांचे हार्दिक असे स्वागत करतो. आणि पोलीस डिपार्टमेंट असेल, पशुवैद्यकीय अधिकारी असेल, PSC सेंटरचे सर्व अधिकारी असेल, सगळे प्रशासकीय वर्ग असेल, त्यांचं सर्वांचं यात्रा कमिटीच्या वतीने मी आभार मानतो व धन्यवाद देतो आणि सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. ओझर श्री खंडेराव महाराज ओझर श्री क्षेत्र इथल्या चंपाषष्ठीच्या यात्रेच्या निमित्ताने आज चौथ्या दिवशी ओझर येथे बैलगाडा शर्यतीचं आयोजित केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा खेळ, अगदी लहान पोरांना स्वतःच्या पोरांना सांभाळ करत नाही असं बैलांचा सांभाळ करणारा खेळ हा. पण प्रशासकीय कायदे सगळ्या अटी शर्ती लागू असताना देखील आम्ही ओझर यात्रा कमिटीच्या वतीने.